इयत्ता चौथी डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी फेब्रुवारी 2025 रोजी झालेला पेपर. माध्यम मराठी. प्रश्नपत्रिका क्रमांक 1, प्रथम भाषा व गणित. त्यामधील पहिला प्रश्न, सुंदर टपोरे फूल व रसाळ फळे आमच्या तल्लख मेंदूला आनंद देत होते. या वाक्यामध्ये किती विशेषणे आली आहेत? या वाक्यामध्ये किती विशेषणे आले आहेत पहा. सुंदर एक झाले, टपोरे 2, रसाळ 3, तल्लख 4. 4 विशेषणे आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 2, प्राण्यांसाठी राखून ठेवलेला जंगलाचा भाग म्हणजे अभयारण्य. पर्याय क्रमांक 4, अभयारण्य. खालील जाहिरात वाचा व प्रश्नांची अचूक उत्तरे निवडा. प्रश्न क्रमांक 3, जाहिरातीत दररोज किती पर्यटकांना सहभागी होता येते? जाहिरातीत रोज 100 पर्यटकांना सहभागी होता येते. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4, जाहिरातीत मोफत या शब्दासाठी कोणता समानार्थी शब्द आला आहे? निशुल्क. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5, जाहिरातीतील माहिती कशाशी संबंधित आहे? कृषी पर्यटनाशी. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 6, गटातील वेगळा पर्याय ओळखा. वेगळा पर्याय आहे जनसेवक. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 7, असं आहे होय, सोनू मनाशीच म्हणाला. या वाक्यात कोणते विरामचिन्ह यायला हवे?
पर्याय क्रमांक 3 उद्गारवाचक चिन्ह यायला हवे. प्रश्न क्रमांक 8, शुद्ध शब्द ओळखा. भीमकाय, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9, पुरणपोळी समोर येताच भुकेल्या अपेक्षेने पोटात बाकबूक होणे, हा पर्याय क्रमांक 3 येते उत्तर. प्रश्न क्रमांक 10, पुढील पर्यायातील चुकीचा समानार्थी शब्दाचा पर्याय ओळखा. पर्याय क्रमांक 1 पाणी सुधा, ते पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13, वर्णानुक्रमे शब्दांचा क्रम लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर येणारा शब्द ओळखा. पर्याय क्रमांक 4 प्रवास. प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी चुकीची जोडी निवडा. चुकीची जोडी आहे धोपट मार्ग वाकडा मार्ग, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता? पर्याय क्रमांक 2 गाडा. प्रश्न क्रमांक 16, गटात न बसणारा पर्याय ओळखा. गटात न बसणारा पर्याय क्रमांक आहे 3 क्रौर्य. प्रश्न क्रमांक 17 ते 19 साठी सूचना, खालील उतारा वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे शोधा. प्रश्न क्रमांक 17, साळींदर हा टिंबटिंब प्राणी आहे. शाकाहारी, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 18, सायाळीचा टोकदार अवयव कोणता? पर्याय क्रमांक 3 केस. प्रश्न क्रमांक 19, उतार्यात बोथट या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द आला आहे? टोकदार, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणता पर्याय योग्य नाही? पर्याय क्रमांक 4 आभाळमाया कैलास सिंदगीकर हा पर्याय योग्य नाही. प्रश्न क्रमांक 21, गटात न बसणारा पर्याय ओळखा. पर्याय क्रमांक 3 तबेला.
प्रश्न क्रमांक 22, चुकीच्या अर्थाचा पर्याय ओळखा. पर्याय क्रमांक 2, नाद, आवाज, छंद. प्रश्न क्रमांक 23 ते 25 साठी सूचना. दिलेल्या वाक्यांचा सुसंगत परिच्छेद तयार होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 23, टिंबाटिंबा हे अहिंसेचे पूजक होते. महात्मा गांधी. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 24, टिंबाटिंबा ही पदवी त्यांनी इंग्लंडमध्ये मिळवली होती. बॅरिस्टर. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 25, टिंबाटिंबा येथे त्यांचा आश्रम होता. साबरमती. पर्याय क्रमांक 4. आता गणित विभाग बघू आपण. प्रश्न क्रमांक 26, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 27, 1.25 किमी अधिक 0.75 किमी अधिक अर्धा किमी बरोबर किती? तर याचा पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे 2500 किमी. प्रश्न क्रमांक 28, बरोबर पर्याय ओळखा. बरोबर पर्याय आहे क्रमांक 4, 99 अंशचा कोन काटकोन नसतो. प्रश्न क्रमांक 29, 11 अधिक 9 अधिक 7 बरोबर किती? 27. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 30, 57,816 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 4, 57,816. प्रश्न क्रमांक 31, 72,008 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 32, अ ब क च्या ठिकाणी पर्यायातील अचूक अंक निवडा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. अ ब क च्या किमती आलेल्या आहेत 7, 5, 6.
प्रश्न क्रमांक 33. किसनकडे 50 रुपयाच्या 3 नोटा व 50 पैशांची 10 नाणी आहेत. ती रक्कम देऊन 5 रुपयांची किती नाणी मिळतील? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 31. प्रश्न क्रमांक 34. खालील अचूक नसणारे विस्तारित रूप ओळखा. अचूक नसणारे म्हणले, मग पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 35. श्रीषा बसमध्ये सकाळी 9:40 बसली व ती तिच्या मामाच्या गावात 2.5 तासांनी पोहोचली, तर ती किती वाजता पोहोचली असेल? तर दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी ती पोचली असणार. प्रश्न क्रमांक 36. 7000 वजा 798 बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6202. प्रश्न क्रमांक 37. एका शाळेत 1384 विद्यार्थ्यांपैकी 273 विद्यार्थ्यांनी वाचन सप्ताहात भाग घेतला नाही, तर किती विद्यार्थी वाचन उपक्रमात सहभागी झाले? तर वाचन उपक्रमात सहभागी झालेले विद्यार्थी आहेत 1101, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 38. एका चौरसाकृती मैदानाचे क्षेत्रफळ 256 चौरस मीटर असेल तर त्या मैदानाभोवती 2 फेऱ्या मारण्यासाठी किती अंतर चालावे लागेल? तर 512 मीटर अंतर चालावे लागेल, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 39. इष्टिका चितीच्या कडांपेक्षा घनाच्या कडांची कितीने कमी किंवा जास्त आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 40. कांद्याच्या एका गोणीचे वजन 54 किलोग्रॅम आहे, तर अशा 28 गोण्यांचे एकूण वजन किती? तर उत्तर आहे 1512 किलोग्रॅम, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 41. खालीलपैकी अयोग्य रूपांतर कोणते?
तर पर्याय क्रमांक 1 आहे याचं उत्तर. प्रश्न क्रमांक 42. 15चा वर्ग अधिक 25चा वर्ग बरोबर किती? उत्तर आहे 850, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 43. सुजय 5 मे पासून 29 दिवस सुट्टीवर गेला तर तो कामावर किती तारखेला येईल? प्रश्न क्रमांक 46. 1530 सेमी बरोबर टिंबाटिंबा मीटर आणि टिंबाटिंबा सेमी. पर्याय क्रमांक 1, 1000 मीटर 530 सेमी. प्रश्न क्रमांक 47. 629 या संख्येला 3ने भागल्यावर बाकी किती येईल? बाकी येईल 2, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 48. एक टेबल व एक खुर्ची यांची एकत्रित किंमत 1200 रुपये होते. खुर्चीपेक्षा टेबलाची किंमत 400 रुपयांनी जास्त आहे. तर अशा 3 टेबलांची किंमत किती? तर उत्तर आहे 2400 रुपये, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 49. सुलभाने 4.5 मीटर कापड आणले. त्याचे 5 ठिकाणी कापून सारखे तुकडे करून आपल्या मैत्रिणींना दिले, तर प्रत्येक मैत्रिणीला किती लांबीचे कापड मिळेल? पर्याय क्रमांक 2 आहे उत्तराचं. प्रत्येक मैत्रिणीला 90 सेमी लांबीचे कापड मिळेल. प्रश्न क्रमांक 50. खालील संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास पहिल्या व शेवटच्या संख्येतील फरक किती येईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2145 फरक येईल. प्रश्न क्रमांक 51. 7013 अधिक 91405 बरोबर किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 98418. प्रश्न क्रमांक 52. 2.25 अधिक 3.75 बरोबर किती? उत्तर आहे 6, पर्याय क्रमांक 3.
प्रश्न 53 ते 54साठी सूचना. पुढील सारणीतील माहितीवरून प्रश्नांची उत्तरे निवडा. प्रमाण 1 चित्र बरोबर 7. गोदामातील धान्य आणि पोतींची संख्या दिलेली आहे, त्यावरून प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न क्रमांक 53, गोदामात सर्व धान्यांची एकूण किती पोती आहेत? पर्याय क्रमांक 3 आहे उत्तराचं, एकूण पोती आहेत 140. प्रश्न क्रमांक 54, तांदळाच्या पोत्यापेक्षा बाजरी व गव्हाची एकूण पोती कितीने जास्त अथवा कमी आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 14ने जास्त. प्रश्न क्रमांक 55, जगतसिंगांनी अनुक्रमे 567 वडांची, 1934 चिंचेची, 865 पिंपळाची रोपे परिसरात लावली, तर त्यांनी सर्व प्रकारची एकूण किती रोपे लावली? पर्याय क्रमांक 4 आहे याचं उत्तर, 3266 रोपे लावली. प्रश्न क्रमांक 56, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा 24 सेमी आहे, तर त्याचा व्यास किती असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 24 सेमी. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा 24 सेमी आहे, तर त्याचा व्यास किती असेल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 24 सेमी. प्रश्न क्रमांक 57, एका गावची लोकसंख्या 15,735 असून त्यामध्ये पुरुष 6,856 व स्त्रिया 6,485 आहेत. उरलेली मुलांची संख्या आहे, तर त्या गावात मुलांची संख्या किती असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2394. प्रश्न क्रमांक 58, 6000 अधिक 7 शतक अधिक 0 दशक अधिक 5 एकक अधिक 4000 अधिक 0 शतक अधिक 6 दशक अधिक 4 एकक बरोबर किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10,000 7 शतक 6 दशक 9 एकक.
प्रश्न क्रमांक 59. जोसेफने 56,500 रुपयांना सोफा व 45,360 रुपयांना TV खरेदी केला, तर TVपेक्षा सोफ्यावर किती रुपये जास्त खर्च झाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 11,140 रुपये. प्रश्न क्रमांक 60. कोमलजवळ 20 रुपये होते, त्यापैकी तिने 1/4 रुपये खर्च केले. बेलाजवळ 16 रुपये होते, त्यापैकी तिने 1/4 रुपये खर्च केला, तर दोघींनी मिळून किती रुपये खर्च केले? तर दोघींनी मिळून 9 रुपये खर्च केलेले आहेत. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 61. आकृतीबंधानुसार रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? पर्याय क्रमांक 1, 42. प्रश्न क्रमांक 62. खालीलपैकी कोणत्या घडीपासून घन बनणार नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 63. 144 केळी प्रत्येक वर्गाला एक डझन याप्रमाणे वाटल्यास किती वर्गांना केळी वाटप करता येईल? उत्तर आहे 12, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 64. डॉक्टरांनी राजूला 5 मिलीप्रमाणे औषध दिवसातून 3 वेळा सलग 5 दिवस घेण्याचा सल्ला दिला होता, तर 5 दिवसानंतर 100 मिली औषधाच्या बाटलीत किती मिली औषध शिल्लक असेल? पर्याय क्रमांक 2, 25 मिली. प्रश्न क्रमांक 65. पुढील आकृती पर्यायातील कोणता योग्य पूर्णांकयुक्त अपूर्णांक दाखवते? तर पर्याय क्रमांक 2, 1.2/6. प्रश्न क्रमांक 66. 1/9 मध्ये 1/9 किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 2 येईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 17 वेळा. प्रश्न क्रमांक 67. शबानाने 5 रुपये प्रमाणे 2 पेन, 20 रुपये ची एक वही व 45 रुपये किमतीची चित्रकला वही घेतली. दुकानदाराला 200 रुपयेची नोट दिली असता तिला किती रुपये परत मिळतील? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 125 रुपये.
प्रश्न क्रमांक 68. 87,564 वजा 68,675 याचे उत्तर किती येईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 18,889. प्रश्न क्रमांक 69. 2 शतक 5 एकक भागिले 5 एकक गुणिले 2 दशक मध्ये बॉक्स दिलेला आहे. 3 शतक 25 एकक अधिक 4 दशक गुणिले 5 एकक. चौकटीत कोणते चिन्ह येईल? पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 70. 1 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुवार आहे, तर जागतिक महिला दिनानिमित्त कोणता वार असेल? तर पर्याय क्रमांक 1 गुरुवार असेल. प्रश्न क्रमांक 71. प्रश्न क्रमांक 71. खालील पर्यायातील अचूक पर्याय निवडा. पर्याय क्रमांक 2, 3/11. प्रश्न क्रमांक 72. सोबतच्या घड्याळात 30 मिनिटापूर्वी कोणता कोन तयार होईल? तर 30 मिनिटापूर्वी काटकोन तयार होईल. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 73. 75,050 या संख्येतील 5 या अंकाची दर्शनी किमतीतील फरक किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 0. प्रश्न क्रमांक 74. अंजूने दररोज 500 मिली याप्रमाणे 3 आठवडे दूध घेतले. दुधाचा दर 66 रुपये असेल तर एकूण किती रुपये बिल होईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 693 रुपये. प्रश्न क्रमांक 75. प्रताप कुंभार यांनी आपल्याजवळील रुपयांपैकी 15,215 रुपयाचा किराणा माल व 13,148 रुपयेचे कापड खरेदी केले. त्यावेळी त्यांच्याकडे 6,825 रुपये शिल्लक होते. तर त्यांच्याजवळ सुरुवातीला किती रुपये होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 35,188 रुपये.